लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील फॅक्टरमुळे महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं. मनोज जरांगे पाटलांचं होम ग्राउंड असलेल्या मराठवाड्यातल्या आठ मतदारसंघापैकी सात मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले, तर एका मतदारसंघात महायुतीला आपला उमेदवार विजयी करता आला. यामध्ये एक विशेष बाब होती की हे आठही विजयी उमेदवार मराठा समाजातून येणारे होते. पुढे विधानसभा निवडणुकीत देखील manoj jarange patil फॅक्टर चालणार याची सर्वांना खात्री होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीनं आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षानं मराठा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला खरा, पण हीच बाब इथं पवारांवरच उलटली. मराठवाड्यात पवारांचा फक्त एकच उमेदवार विजयी झाला आणि तोही ओबीसी समाजाचा. पण हे असं नेमकं घडलं काय की ज्यानं मराठवाड्यात शरद पवारांच्या मराठा उमेदवारांना पराभव पाहावा लागला? जरांगे पाटील फॅक्टर पवारांवर कसा उलटला आणि कोणकोणत्या मतदारसंघात उलटला हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. गेल्या वर्ष दीड वर्षापासून मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी उभा केलेल्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातला मराठा समाज हा एकवटला होता. त्यातही मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी घेतलेल्या आग्रही भूमिकेमुळे ओबीसी नेत्यांनी जरांगे पाटलांवर टीका केली, ज्यानंतर आणखीच मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या मागे उभा झाला. पण यातून महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी या वादाला तोंड फुटलं. शिवाय जे ओबीसी नेते मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेत होते ते देखील विशेषतः महायुतीचाच भाग होते. त्यामुळे असं चित्र निर्माण झालं की महायुती मराठा समाजाच्या विरोधात आहे. पुढे याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक झाली आणि मराठा समाजानं महाविकास आघाडीच्या पाठीमागे आपल्या मताचं पाठबळ उभा केलं, ज्यामुळे मराठवाड्यातल्या आठ पैकी सात मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयाची गणितं जुळली. तर एकाच म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ महायुतीला विजय मिळाला. आता संभाजीनगरमध्ये देखील महाविकास आघाडीनं मराठा उमेदवार दिला असता तर इथलं चित्र देखील काही वेगळं असतं असं म्हणतात. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ओबीसी समाज देखील एकवटला आणि महायुतीच्या बाजूने झाला, ज्यामुळे विधानसभा निवडणुकीत स्वतः शरद पवारांची गणितं चुकली. पवारांनी मराठवाड्यात जास्तीत जास्त मराठा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र पवारांचा हा डाव फसला, ज्यामुळे पवारांचे उमेदवार पराभूत झाले. ज्याचा पहिला फटका बसला तो परळीत राजेसाहेब देशमुख यांना. sharad pawar हे धनंजय मुंडे यांच्या पराभवासाठी मराठा उमेदवार देणार या गोष्टीची बऱ्याच दिवसापासून चर्चा सुरू होती. शेवटी झालं देखील तसंच. पवारांनी काँग्रेसमधून आयात करत राजेसाहेब देशमुख या मराठा सरदाराला धनंजय मुंडेंच्या विरोधात मैदानात उतरवलं. त्यामुळे ओबीसी बहुल असलेल्या परळी मतदारसंघातील ओबीसी समाज हा धनंजय मुंडेच्या बाजूने झाला आणि ओबीसी समाजानं आपलं वजन धनंजय मुंडेच्या पारड्यात टाकलं.
त्यामुळं पवारांनी उमेदवारी दिलेले राजेसाहेब देशमुख हे एक लाख चाळीस हजार मतांनी पराभूत झाले. त्यानंतर दुसरा फटका बसला तो घनसावंगीत राजेश टोपे यांना. घनसावंगी मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून त्यावर एक हाती वर्चस्व निर्माण करणारे राजेश टोपे हे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या हिकमत उढाण यांच्याकडून पराभूत झाले. या ठिकाणी दोन्ही उमेदवार हे मराठा होते. मात्र लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने आपलं पाठबळ हे महाविकास आघाडीच्या बाजूने उभं केल्यामुळं आणि मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीसाठी वारंवार नरमाईची भूमिका घेतल्यामुळं ओबीसी समाजानं नाराजीतून महायुतीला मतदान करण्याचा निर्णय घेतला होता. शिवाय जरांगे पाटील यांना रसद पुरवण्यात राजेश टोपेंचा हात असल्याचे देखील आरोप वारंवार होत आहेत. त्यामुळे देखील टोपेंच्या विरोधात असणाऱ्या उमेदवाराला मतदान करण्याची भूमिका ओबीसी समाजानं घेतली होती. ज्यामुळे झालं असं की मराठा प्लस ओबीसी या मतांच्या आधारावर घनसावंगीत हिकमत उढाण विजयी झाले, तर राजेश टोपेंना पराभव पाहावा लागला. यानंतर तिसरा फटका बसला तो माजलगाव मतदारसंघात मोहन जगतापांना. माजलगाव मतदारसंघ हा पूर्वीपासूनच राष्ट्रवादीच्या प्रकाशदादा सोळंके यांचा बालेकिल्ला होता. प्रकाशदादांनी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं होतं. त्यांच्या विरोधात यंदाच्या निवडणुकीत पवारांनी मोहन जगताप यांना उमेदवारी दिली होती. पुन्हा या ठिकाणी समोर आला तो मराठा विरुद्ध ओबीसी आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही या भूमिकेतून ओबीसी समाजानं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांना मतदान केलं आणि पुन्हा एकदा निवडून आणलं. आता फटका बसणारा पवारांचा पुढचा उमेदवार हा नगर जिल्ह्यातून येतो, म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून प्रतापराव ढाकणे. गोपीनाथ मुंडे यांचा बीड जिल्ह्यानंतर सर्वाधिक प्रभाव हा शेवगाव पाथर्डीत पाहायला मिळतो. या मतदारसंघात वंजारी समाजाची आस्था असणारा भगवानगड देखील आहे. त्यामुळे या मतदारसंघात वंजारी समाजाची संख्या जास्त दिसते आणि ही बाब ओळखूनच पवारांनी इथून ओबीसी समाजातून येणारे प्रतापराव ढाकणे यांना उमेदवारी दिली होती. पण मतदारसंघात मुंडेंना मानणारा वंजारी समाज मोठा असल्यामुळे पवारांच्या प्रतापराव ढाकणे यांना मतदान केलं नाही, तर मुंडे घराण्याच्या निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या मोनिका राजळेच्या पारड्यात आपलं वजन टाकलं. शिवाय मोनिका राजळे या मराठा असल्यामुळं मराठा समाजाची मतं देखील त्यांना मोठ्या प्रमाणात मिळाली, ज्यामुळे त्या विजयी झाल्या आणि प्रतापराव ढाकणे यांना पराभव पाहावा लागला. तर हे होते पवारांचे चार उमेदवार ज्यांना जरांगे पाटील फॅक्टरचा फटका बसला आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.